पैठण शहरातील दहावीची परीक्षा देणाऱ्या एका 15 वर्षीय तरुणाचा नाथसागर धरणाच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली असून मृत्यू झालेल्या अबुजर महबूब शेख, वय वर्ष 15, सादत मोहल्ला असे तरुणाचे नाव आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की पैठण शहरातील सादत मोहल्ला परिसरात रहिवासी अबुजर महबूब शेख हा आपल्या मित्रांसोबत नाथसागर धरणात पोहण्यासाठी जालन्याला पाणीपुरवठा करणाऱ्या पंप हाऊसजवळ मंगळवारी 5 तारखेला दुपारी 4 वाजता गेला होता. परंतु धरणाच्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अबुजर मेहबूब शेख पाण्यात बुडाला. सदरील परिसरात कोणीच नसल्यामुळे या घटनेची माहिती अबुजर शेख सोबत आलेल्या मित्राने या घाबरून कोणालाही सांगितली नाही. दहावीची परीक्षा देणारा हा तरुण मुलगा घरी न आल्यामुळे आई वडील व नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात जाऊन मुलगा बेपत्ता असल्याचे सांगितले. यानंतर सोबत असलेल्या आरिफ जावेद शेख याने बुधवारी 6 तारखेला अबुजर शेख पाण्यात बुडाल्याची माहिती दिल्यामुळे तात्काळ MIDC police ठाण्याचे ईश्वर जगदाळे व नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेऊन अबुजर याचा शोध घेण्यास प्रारंभ केला.